चैनीसाठी एकत्र आले आणि टेम्पोमध्ये ठेवलेली कोटीची रोकड चोरली. पण स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अवघ्या तीन दिवसात चोरट्यांचा माग काढत योगेश पडळकर, स्वयं सावंत, सम्राट शेळके, स्वरूप शेळके या चौघांना अटक केली. त्यांच्याकडून रोख रक्कम, दोन दुचाकी आणि तीन मोबाईल हँडसेट असं एक कोटी एकोणऐंशी लाख पाच हजार रुपयांचा ऐवज जप्त केला. या प्रकरणी एका अल्पवयीन चोरट्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी तपास पथकाला विशेष बक्षीस जाहीर केलंय.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या कैलास गोरड या व्यापाऱ्याच्या दुकानासमोर पार्क केलेल्या टेम्पोमधून काही लाख रुपयांची रक्कम चोरीला गेली होती. ही घटना चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजता घडली होती. या प्रकरणी कैलास गोरड यांनी गांधीनगर पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी उपनिरीक्षक संतोष गळवे आणि जालिंदर जाधव यांची दोन पथकं तयार करून तपास सुरू केला. त्यापैकी उपनिरीक्षक संतोष गळवे आणि हवालदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमीदारांकडून खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानंतर हॉकी स्टेडियम परिसरात पोलिसांनी सापळा लावला. दोन मोटरसायकलवरून योगेश पडळकर, स्वरूप शेळके, स्वयं सावंत आणि सम्राट शेळके हे चौघे जण आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्या चौघांनी चोरीची कबुली दिली. गुडलक स्टेशनरीचे व्यापारी प्रकाश वाधवानी यांच्याकडं स्वरूप शेळके कामाला होता. त्याला कैलास गोरड यांच्या आर्थिक व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती होती. योगेश पडळकर आणि इतर साथीदार स्वरूप शेळकेचे मित्र होते. या सर्वांनी गेल्या महिन्याभरापासून राजेंद्रनगर इथल्या एका अल्पवयीन मुलाच्या घरात चोरीचा प्लॅन केला होता. त्यानुसार स्वरूप शेळके यानं कैलास गोरड यांच्या मालकीच्या टेम्पोच्या डॅशबोर्डमध्ये मोठी रक्कम असल्याचं सांगितलं. त्यानंतर चौदा जून दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री एक वाजता या चौघांनी गुडलक स्टेशनरीच्या कंपाऊंडचा पत्रा उचकटून पार्क केलेल्या टेम्पोच्या काचा फोडून डॅशबोर्डजवळील कप्प्यातील रोख रक्कम चोरून नेल्याची कबुली दिली. ही रक्कम गोट्या उर्फ स्वयं सावंतच्या मंगळवार पेठेतील खोलीत ठेवल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी तब्बल एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये जप्त केले. तसंच या गुन्ह्यासाठी वापरलेल्या दोन दुचाकी, तीन मोबाईल हँडसेट असं एक कोटी एकोणऐंशी लाख पाच हजार रुपयांचं साहित्य जप्त केलंय.
जवळपास एक कोटी नव्वद लाखाची कॅश जी आहे बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून अ, पैसे काढण्यात आले होते. अ, त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला.
एल सी बी Kolhapur ची टीम, लोकल पोलीसची टीम ने त्यांच्या पूर्णपणे तपास करून, पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी, आतापर्यंत एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत पाच आरोपी, ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि चार मेजर आहे, अ, ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. अ, सोबत दोन गाडी आणि तीन मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे. अ, पुढची पण कारवाई चालू आहे. पुढचं जे अ, शिल्लकची रक्कम आहे दहा बारा लाखाची, त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे.
या चोरीचा कौशल्यानं तपास केल्याबद्दल पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी तपास पथकाला विशेष बक्षीस जाहीर केलं. पत्रकार परिषदेला अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष कळवे, जालिंदर जाधव, अंमलदार वैभव पाटील, विशाल खराडे, महेंद्र कोरवी, योगेश गोसावी, राजू कांबळे, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, गजानन गुरव, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, सायली कुलकर्णी उपस्थित होते.